हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर लहान मुलांच्या आवडीची ना झटकीपट होणारी लसुणी भेंडी बनवणार आहे. बघू शकता छान अशी भेंडी आहे ना, ते स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेली आहे. आणि भेंडीसाठी ना इथे कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, लसूण भरपूर असा लसूण घेतला आहे ठेचून आणि मिरची घेतलेली आहे. आता कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि अगोदर आपण आहे ना जी भेंडी चिरून घेतली ना ती भेंडी थोडीशी ना फ्राय करून घ्यायची. भेंडी अशी भाजून घेतली ना म्हणजे अशी चिकट होत नाही. गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती ना आपण भेंडी आहे ना छान अशी भाजून घेणार आहे. बघू शकता भेंडी आपली भाजून झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जिरं टाकूयात. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, मिरची, ठेचून घेतलेला लसूण टाकूयात. छान असं हे परतून घेऊयात. कांदा, मिरची, लसूण छान असं भाजत आलं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटोही छान असं आहे ना आपण परतून घेऊयात. टोमॅटोही आपला आहे ना एकदम मऊ होईपर्यंत आहे ना छान असा परतून घ्यायचा. बघू शकता आता हे आपलं सगळं व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात आणि धना पावडर टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. त्याच्यामध्ये भाजून घेतलेली भेंडी टाकूयात. व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. गॅस मीडियम ठेवलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आणि पुन्हा असं आहे ना छान मिक्स करून घेऊयात.
आणि झाकण ठेवूयात. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. झाकण ठेवून पाच मिनिटासाठी झाकण ठेवूयात. अगदी झटपट अशी आपली भेंडीची भाजी होते. झाकण काढून बघूयात. बघू शकता एक वाफ निघाली की पुन्हा अशी व्यवस्थित असं ना हलवून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवूयात. अगदी दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवूयात. बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही आपली भेंडी. आपली भेंडीची भाजी ना तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही भेंडीची भाजी ना लहान मुलांना खूप आवडीने खातात. लहान मुलांना आवडती भाजी हे भेंडीची भाजी आणि चपाती खूप आवडीने खातात. बघू शकता झटपट अशी आपली लसुणी भेंडी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने भेंडीची भाजी करून बघा, अजिबात चिकट होत नाही आणि खूप सुंदर लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.